हरिओम. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सूर्यनमस्कार कसे करायचे, आसन पद्धतीचे कसे करायचे, जलद पद्धतीचे कसे करायचे अशी सगळी माहिती बघितली. आणि जलद पद्धतीचे सूर्यनमस्कार केल्यानंतर शवासन घ्यायचंय. तर ते शवासन कसं घ्यायचं हे आपण बघितलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये. पण त्याच्या ज्या शवासनाच्या सूचना आहेत त्या सगळ्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्या हृदयाची धडधड खूप वाढते, हृदयाची गती वाढते, त्यावेळेला तिला पुन्हा संथ होऊ दिलं पाहिजे. त्याशिवाय आपण पुढचं कोणताही योगसाधनेचा कोणताही प्रकार किंवा आपण इतर कामं सुद्धा करू शकत नाही. त्यामुळे हृदयाची गती पुन्हा नॉर्मलला येण्यासाठी आपल्याला शवासन गरजेचं आहे. तर आज आपण शवासन कसं घ्यायचं, शवासनामध्ये सूचना कशा घ्यायच्या हे सगळं आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. तर बघा, शवासनाची गरज जेव्हा आपण खूप जलद सूर्यनमस्कार करतो तेव्हा तर असतेच, पण इतर वेळेला सुद्धा जेव्हा तुम्ही पालथ्या स्थितीतली आसनं करता, शयन स्थितीतली आसनं करता, बैठकमधली आसनं करता किंवा दंडमधली आसनं करता, ह्या प्रत्येक स्थितीमधली आसनं झाल्यानंतर 2-2 मिनिटाचं का होईना स्वतःच्या स्वतःला सूचना, शिथिलीकरणाच्या सूचना देऊन शवासन घेणं फार गरजेचं आहे आणि नंतरच आपण पुढच्या स्थितीतली आसनं करू शकतो. त्याच्यानंतर सगळ्या प्रकारची म्हणजे चारही स्थितीतली आसनं झाल्यानंतर जेव्हा आपल्याला प्राणायाम करायचा असतो तर त्यावेळेला निश्चितपणे महत्त्वाचा नियम लक्षात ठेवायचा, तो म्हणजे केव्हाही आपल्याला प्राणायाम करायचा झाला तर 2 मिनिटाचं शवासन आधी घेतलं गेलं पाहिजे. अगदी कंपल्सरी घेणं गरजेचं आहे. म्हणजे जरी आधी तुम्ही योग साधना केलेली नसेल, म्हणजे आसनं सूर्यनमस्कार केलेले नसतील, पण तुम्हाला आज अगदी नुसतंच प्राणायाम करायचा आहे, तरी सुद्धा तुम्ही आधी 2 मिनिटाचं शवासन कंपल्सरी घ्यायचंय आणि नंतर बैठक स्थितीत येऊन तुम्ही प्राणायामाचा अभ्यास करू शकता. तर इतकं ते शवासन गरजेचं आहे प्राणायामाच्या अगोदर. त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा आपल्याला खूप मानसिक ताण असतो, खूप स्ट्रेस असतो किंवा शारीरिक खूप श्रम झालेले असतात किंवा आपण एखाद्या प्रवासातून आलेलो असतो आणि संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळीच आपल्याला एखादा कार्यक्रम अटेंड करायचा असतो, तर त्यावेळेला अगदी इमिजिएट जेव्हा आपल्याला मनाला खूप स्वस्थ शांत अशी स्थिती आणायची असेल किंवा शरीराला आपल्याला स्वस्थ शांत अशी स्थिती आणायची असती असेल आणि स्नायूंवरचे आपल्या ताण कमी करायचे असतील, मनावरचे ताण कमी करायचे असतील, तर हे शवासन आपल्याला खूप उपयोगी पडतं. म्हणजे अगदी रात्रभरामध्ये झोप घेऊन जेव्हा सकाळी आपण फ्रेश होतो तेवढं शवासनामध्ये, म्हणजे अगदी 5-10 मिनिटाच्या शवासनामध्ये तुम्हाला इतका आराम मिळतो, मनासाठी सुद्धा आणि शरीरासाठी सुद्धा. तर स्नायूंवरचे, मनावरचे ताण कमी होतात. शारीरिक श्रम जेव्हा आपण करतो त्यावेळेला सुद्धा, अंग जेव्हा दुखत असतं त्यावेळेला सुद्धा, किंवा ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे त्यांना सुद्धा शवासनाने हाय बीपीचा त्रास कमी व्हायला मदत होते. त्याच्यानंतर ज्यांना ज्यांना रात्री झोप येण्याचा प्रॉब्लेम आहे, बघा लवकर झोपण्याचा प्रयत्न करतात काही लोक, म्हणजे जातात अगदी बरोबर 9:30-10ला झोपायला जातात, पण तरीसुद्धा 2-2 3-3 वाजेपर्यंत त्यांना झोप येत नाही. अशांना सुद्धा शवासन खूप गरजेचं आहे. रोजच्या रोज मी आजच्या व्हिडिओमध्ये दिलेल्या सूचना तुम्ही डोक्यापाशी लावा आणि शवासन घ्या. सगळ्या सूचना नीट ऐकून त्याला फॉलो करून तुम्ही शवासन घ्या. बघा तुम्हाला काही दिवसातच फरक जाणवेल, तुम्हाला खूप शांत छान झोप लागायला लागेल, ती सुद्धा अतिशय चांगल्या क्वालिटीची, म्हणजे मध्ये मध्ये तुम्हाला उठावं लागणार नाही, मध्ये मध्ये तुम्हाला काही स्वप्न पडणार नाहीत, अशा प्रकारची छान झोप लागायला लागेल, ताणविरहित अगदी. तर करून बघा नक्की तुम्ही, जर काही मानसिक ताण असतील, हाय बीपीचा त्रास असेल, इतरही काही त्रास असतील, शारीरिक काही दुखत असेल तर शवासन निश्चितपणे घ्या. रोजही अगदी कमी वेळ लागतो याला, त्यामुळे रोजही शवासन घ्यायला हरकत नाही. किंवा काही विद्यार्थ्यांना बघा, 10वी 12वी या विद्यार्थ्यांना, UPSC MPSCचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना, यांना खूप मानसिक ताण असतो आणि त्यामुळे त्यांना कधी कधी ब्लँक व्हायला होतं. तर त्यांनी सुद्धा जर शवासन रोज घेतलं तर त्यांना खूप फायदे होतात, त्यांचं मन रिलॅक्स राहतं, त्यांना जे वाचलंय ते पुन्हा एकदा रिकॉल व्हायला या शवासनाची खूप मदत होते. तर असं अतिशय उपयोगी असलेलं असं हे शवासन आहे. मी आज तुम्हाला शवासनामध्ये कशा सूचना घ्यायच्या आहेत ते सांगणार आहे. मी सूचना देणार आहे. आपल्याला अगदी पायाच्या बोटापासून डोक्यापर्यंत संपूर्ण शरीर शिथिल करण्याच्या मी सूचना देणार आहे, त्या तुम्ही घ्यायच्या आहे. नंतर आपण 1-2 मिनटं पूर्ण शिथिलीकरण झाल्यानंतर आपण 1-2 मिनटं तसंच थांबणार आहे. कोणत्याही सूचना त्या 2 मिनिटांमध्ये मिळणार नाहीत. तुम्हाला असं वाटेल की व्हिडिओ बंद पडलाय, पण तसं काही होणार नाहीये. फक्त मी शांत बसलेली असणार आहे. 2 मिनिट तुम्हाला जे काही शिथिलीकरण झालंय त्यामुळे तुमचं शरीर किती शिथिल झालंय, मन शिथिल झालंय आणि ही जी सुखकारक स्थिती आहे तिचा तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे. आणि म्हणून त्यासाठी आपण 2 मिनिट थांबून राहणार आहोत आणि मग नंतर पुन्हा एकदा जागरूकतेच्या सूचना देणार आहे, कारण आपण संपूर्ण शरीर पायापासून डोक्यापर्यंत शिथिल केलेलं असतं. त्यानंतर 2 मिनिट या शिथिलीकरण झालेल्या स्थितीमध्ये आपण थांबणार आहोत, तसेच्या तसे डोळे मिटून शांतपणे. आणि नंतर मी तुम्हाला डोक्यापासून पायापर्यंत पुन्हा एकदा जागरूकता आणण्याच्या सूचना देणार आहे आणि त्यानंतर तुम्ही उठून बसायचं आहे आणि मग नेहमीच्या कामांना तुम्हाला लागायला हरकत नाही. तर बघूयात आज आपण शवासनाच्या सूचना कशा घ्यायच्या. तर आता बघा की स्थिती घ्यायची आहे आपल्याला, जमिनीवर झोपायचं आहे, म्हणजे खाली काहीतरी सतरंजी टाका, योगा मॅट टाका, काही टाका, हरकत नाही. फक्त आपले जे हात आहेत ते जमिनीवर जाणार नाहीत ते बघा, कारण जमीन जर थंड असेल, ओली असेल किंवा वेगळं काही त्याच्यामध्ये खडे किंवा काही लागत असेल तर त्याची जाणीव तुम्हाला शवासनात होत राहते. तर तसं होऊ नये म्हणून योगा मॅट जर टाकायचा असेल तर त्याच्या खाली एखादी सतरंजी टाका, त्याच्यावर योगा मॅट टाका आणि मग तुम्ही शवासन घ्या. म्हणजे तुमचे हात जे आहेत ते जमिनीवर खाली लागणार नाही, जमिनीला लागणार नाही. त्याच्यानंतर जिथे ज्या जागी तुम्ही शवासन घेणार आहात तिथे डास नकोत, माशा नकोत किंवा दरवाजावरची बेल कोणीतरी सारखी वाजवतंय असं नको. तर अगदी रिलॅक्स होण्यासाठी तुमचं मन दुसऱ्या कुठेतरी गुंतलेलं अजिबात नको. म्हणजे कुठंतरी कुकर लावलाय आणि जाऊ दे शिट्ट्या होतील तोपर्यंत शवासन घेऊ असं काही करू नका. जर फोन जवळ असेल तर तो सुद्धा अगदी सायलेंटला ठेवा आणि मग शवासन घ्या. ज्या काही सूचना देतेय त्याकडे डोळे मिटून सगळ्या सूचना नीट ऐकायच्या आहेत, तसा तसा फॉलो करायच्या आहेत सूचना. बघा तुम्हाला खूप स्नायूंवरचा मनावरचा ताण निश्चितपणे कमी होईल. तर घ्यायचंय शवासन. ज्यांना खाली झोपताच येत नाही जमिनीवर त्यांनी आपल्या कॉटवरती जरी शवासन केलं तरी चालणार आहे. तर बेल्ट जर कमरेला बेल्ट असेल तर तो काढून ठेवायचा आहे. डोळ्यावर चष्मा लावत असाल तर तो काढून ठेवा. घड्याळ घालत असाल तर ते काढून ठेवा. आणि मग शयन स्थितीमध्ये जायचंय, व्यवस्थित पाठीवर झोपायचंय, पायामध्ये भरपूर 1.5 ते 2 फुटाचं अंतर घ्यायचंय. आपल्या पायांचे चवडे बाहेरच्या बाजूला, टाचा आतल्या बाजूला सैल सोडायच्या आहेत. शरीरापासून 5 ते 6 इंचावर आपले हात ठेवायचे आहेत. अर्धवट मुठी मिटलेल्या, मान पाहिजे त्या दिशेला, ज्या दिशेला तुम्हाला सोयीस्कर वाटेल अशा दिशेला सैल सोडायची.
डोळे अलगद मिटलेले ठेवायचे. पायापासून डोक्यापर्यंत संपूर्ण शरीर आता आपण शिथिल केलेलं आहे. अजूनही कुठे अवघडलेपण वाटत असेल पाठीमध्ये, कमरेमध्ये, खांद्यांमध्ये, तर थोडी पाठीची हालचाल करून तो भाग सैल सोडण्याचा प्रयत्न करा. मनामध्ये आता बाकीचे कोणतेही विचार नकोत. मनाने आपल्या शरीराकडे आतून लक्ष द्यायचंय. मी ज्या ज्या अवयवांची नावं घेतेय तिथे तिथे डोळे मिटून मनाने पोचायचंय आणि तिथले तिथले भाग प्रयत्नपूर्वक सैल सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. सुरुवातीला आपल्या पायांकडे लक्ष द्यायचंय. पायाचे अंगठे, त्याच्या शेजारची बोटं, तळपाय, टाचा, घोटे सैल सोडायचे. लक्ष पोटरीच्या स्नायूंकडे द्यायचंय. पोटरीचे स्नायू, गुडघे, मांड्यांचे स्नायू शिथिल करायचे. आपला डावा पाय, उजवा पाय शिथिल केलाय. आता लक्ष कमरेकडे द्यायचंय. कमरेचा भाग सैल सोडायचा आहे. त्याच्यामध्ये अवघडलेपण, ताण नको. ओटीपोटाच्या पाठीमागचे मणके, पोटाच्या पाठीमागचे मणके, छातीच्या पाठीमागचे मणके, मानेच्या पाठीमागचे मणके सैल सोडायचे. संपूर्ण पाठीचा कणा आता आपण सैल सोडलाय.
आता लक्ष आपल्या पोटाच्या स्नायूंकडे द्यायचंय. आपले पोटाचे स्नायू सैल सोडायचे. छातीचे स्नायू शिथिल करायचे. आपले खांदे, दंड, हातांचे कोपरे, मनगट, तळहात, बोट सैल सोडायची आहेत. आपला डावा हात, उजवा हात आपण सैल सोडलाय. आपली मान, डोकं सैल सोडायचंय. आपल्या चेहऱ्यावरच्या स्नायूंमध्ये ताण नको. चेहऱ्यावरचे स्नायू शिथिल करायचे. दात एकमेकांवर घट्ट ठेवायचे नाहीयेत. जीभ सैल सोडायची आहे. पायापासून डोक्यापर्यंत संपूर्ण शरीर आता आपण शिथिल केलेलं आहे. श्वासाची गती सुरुवातीपेक्षा आता संथ झाली आहे. मन शांत झालंय. या सुखकारक स्थितीचा आता आपण अनुभव घेणार आहोत. 2 मिनिट कोणत्याही सूचना देणार नाहीये.
सावधान. आता आपण शवासन सावकाशपणे सोडणार आहोत. डोळे उघडायचे नाहीयेत. आपल्या चेहऱ्यावरचे स्नायू मनाने त्याकडे लक्ष देत पुन्हा एकदा त्या स्नायूंमध्ये जागरूकता आणायची आहे. आपलं डोकं, मान पुन्हा एकदा जागरूक करायचंय. मनाने आपल्या खांद्यांकडे पोचायचंय. आतून खांद्यांकडे लक्ष द्यायचंय. खांदे, दंड, हातांचे कोपरे, मनगट, तळहात, बोट पुन्हा एकदा जागृत करायचे. छातीचे स्नायू, पोटाचे स्नायू पुन्हा एकदा जागृत करायचे. लक्ष पाठीमागच्या भागाकडे द्यायचंय. आपल्या मानेच्या मागचे मणके, छातीच्या मागचे मणके, पोटाच्या पाठीमागचे मणके, ओटीपोटाच्या पाठीमागचे मणके, संपूर्ण पाठीचा कणा, कमरेचा भाग जागृत करायचा आहे.
आपल्या मांड्यांचे स्नायू, गुडघे, पोटरीचे स्नायू पुन्हा एकदा जागृत करायचे. आपल्या पायांचे घोटे, टाचा, तळपाय, पायांची बोटं पुन्हा एकदा जागृत करायची आहेत. डोक्यापासून पायापर्यंत संपूर्ण शरीर आता आपण पुन्हा एकदा जागृत केलेलं आहे. डोळे उघडायचे नाहीयेत, फक्त उठून बसायचंय. एका अंगावर होऊन उठा किंवा हातांच्या कोपऱ्यांवर भार देऊन उठून बसायचे. उठून बसल्यानंतर आपले दोन्ही हातांचे तळहात एकमेकांवरती चोळायचेत आणि आपले तळहात आपल्या मिटलेल्या डोळ्यांवर ठेवायचे. त्या तळहातांमध्ये आपल्या डोळ्यांची उघडझाप करायची आहे. बाहेरच्या उजेडाची, प्रकाशाची आपल्या डोळ्यांना आता सवय नसते. डोळे बऱ्याच वेळ मिटलेले होते, त्यामुळे आपल्या तळहातामध्ये आपले डोळे उघडझाप करायचे आणि नंतर डोळे उघडायचे, दोन्ही बाजूंनी हात खाली घ्यायचे. तर हा झाला शवासनाचा अभ्यास. जेव्हा जेव्हा आपल्याला शवासनाची गरज वाटेल तेव्हा तेव्हा आपण निश्चितपणे माझा हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या जवळ डोक्यापाशी लावायचा आहे. शवासनाच्या सगळ्या सूचना फॉलो करत शवासन घ्यायचं आहे. नक्कीच तुमच्या मनावरचा ताण कमी होण्यासाठी, शरीरावरचा ताण कमी होण्यासाठी, अनेक प्रकारच्या व्याधींमध्ये आराम मिळण्यासाठी असं हे शवासन तुम्हाला खूप उपयोगी पडेल. तर आज आपण बघितलंय शवासनाचा अभ्यास. आपले गेले काही व्हिडिओ, Triveni Yog व निसर्गोपचार केंद्राचे व्हिडिओ जर बघितले नसतील तर निश्चितपणे बघा. आवडले तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय की 1 जुलैला आपण वर्ग सुरू करतोय योगाचे. अगदी बेसिक पासून वर्ग सुरू होणार आहेत, तुम्हाला पहिल्यापासून शिकायला मिळणार आहे. बघा, बऱ्याच वेळेला आपण जिथे योग वर्गावर जातो तिथे जे काही चाललेलं असतं त्याच्यातच तुम्हाला ॲडमिशन घ्यावी लागते, पण आता मात्र तुम्हाला अगदी पहिल्यापासून शिकण्यासाठीचा योगवर्ग मिळणार आहे. त्यामुळे या योगवर्गाची नाव नोंदणी लवकरात लवकर करायची आहे. बऱ्याच जणांनी केलेली आहे, काही जणांना वेळा थोड्या वेगळ्या पाहिजे आहेत, तर आपण त्यासुद्धा देण्याचा प्रयत्न करू. आपल्याला जी कोणती वेळ सकाळची किंवा संध्याकाळची पाहिजे आहे ती आपल्या फोन नंबर जो दिलेला आहे त्याच्यावर फोन करून सांगायची आहे, म्हणजे तो स्लॉट तुमच्यासाठी आपण ठेवणार आहोत. प्रत्येक वर्गावरती मर्यादित विद्यार्थी घेणार असल्यामुळे लवकरात लवकर नावनोंदणी करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.